गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बोला खंडेराव महाराज की जय. हर हर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तू फक्त पेशंट पाठवत का तुला कमी करतील जाय अर्ध्या तासाने. वाचन असं होतं, जैन देवरे सर आहेत, तुम्ही सगळा शिकला. ती गीतांजली एक्सप्रेस होती. Mister Nadkarni and Missus Mister Nadkarni आणि Missus Nadkarni goes for fishing, collecting much fishing आणि इकिंग. इतकी फास्ट वाचायची ती की आम्हाला असे वाटतं की हिला का डिस्टिंक्शन मार्क पडते. आणि नंतर सगळं रिझल्ट लागे, तिला बत्तीस नाही ते तिथंच आहे.
काही का होईना, काहीतरी चांगलं काम आपण आपल्या आयुष्यात केलं पाहिजे. अर्थात सर्वांकडून हे कार्य होत नाही, तेही आपल्या प्रारब्धात असावं लागतं. आपल्या प्रारब्धात सुख असेल, किती चांगलं केलं तरी सुख मिळणार नाही. आपल्या प्रारब्धात वाईट गोष्टी करून बी सुख मिळतं. तेव्हा चांगलं कार्य करायलाही प्रारब्ध लागतं आणि ते बंडू काकाच्या वाट्याला आलेलं आहे. आपल्यामध्ये हा अभिमान वाटला पाहिजे. आपल्याला एक विद्यार्थी, एक ग्रस्त इतका उच्च पद, इतकी उच्च दर्जाची सेवा समाजाला देतो, त्याच्याबद्दल इतका गर्व वाटतो मनातून, बोलू तर शकत नाही, पण मनातून सतत वाटतं की बंडू काकासारखा विद्यार्थी मिळाला, बस झालं.
तोंडावर नाकावर मास्क न लावता हा मुलगा त्या ठिकाणी काम करतोय, याला कोरोना कसा होत नाही आणि हा घाबरत कसा नाही. दुसरी गोष्ट मी सांगेन की बंडू काकांनी जे काम केलंय त्याच्यावरून मला कवितेच्या ओळी आठवतात. मराठीमध्ये विंदा करंदीकर नावाचे कवी होते आणि त्यांच्या ओळी आहेत, ऐका, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. आपल्याला बंडू काकांच्या मनगटापासून हात काही तोडून घेता येणार नाही, पण त्यांचं जे कार्य आहे तसं कार्य आपण करूया, आपणही त्यांच्यासारखं कार्य करूया आणि समाजामध्ये उंची होऊ.
जो तुम्ही सत्कार सन्मान या बंडू काकाने ज्या पद्धतीने लागण लावली, आता ही पुढे नेणं फारच क- कसोटीचं, पुढच्या विद्यार्थ्यांना खूपच कसोटीचं आहे. हा मान सन्मान आदर हा करणं म्हणजे काही खूप म्हणजे मनापासनं करण्याची ध्यानातच लागते, देणंच लागतं. या पद्धतीने काकाने जो सत्कार केला, खरंच त्याला मी सलाम करतो, त्या काकाचं अभिनंदन करतो. गुरु.